एक मित्र ठरवा, कोणता तरी मित्र म्हणा, मैत्रीण म्हणा, ज्यांच्यासोबत आपले वादविवाद कमी होतात आणि चांगलं जमते. थोडक्यात दररोज संध्याकाळी 1-1.5 तास, समजा कोणाला पॉलिटी अवघड वाटली, ठरवा आज आपण दोघ जण संसद वाचून येऊ, संसदेवरचे PYQ बघून येऊ आणि संध्याकाळी बरोबर 1.5 तास एका ठिकाणी आपण दोघ जण चर्चा करू. GD तुमचा Group discussion. पण ते Group discussion करताना एक लक्षात घ्या, एकानं वाचायचं दुसऱ्यानं ऐकायचं. कंटेंट बेस्ड चर्चा झाली पाहिजे, नाही तर मी असं म्हणतो तू तसं म्हणतो, याच्यामध्ये वादविवाद नाही झाले पाहिजे. ग्रुपची संख्या 2 किंवा 3, जास्त नाही, कारण मग वादविवाद झाले की त्या ग्रुपमध्ये ग्रुप होतात, तो सर्वात डेंजर विषय असतो है ना. तर एक विषय तुम्ही चालू करा 1-1.5 तास आणि कंटिन्यू त्याला 20 दिवस ठेवा दररोज, खूपच चांगलं वर्क होईल, मी सांगतो तुम्हाला. 20 दिवस ठेवा, 20-21 दिवसानंतर तो विषय बदला, दुसरा विषय घ्या. याच्यात खंड नाही पडला पाहिजे, दोघांनी थोडासा प्रिपरेशन करून तिथं गेलं पाहिजे. या सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत. कशासाठी चांगल्या गोष्टी आहेत या? आपल्या आपण ज्या अपयशाच्या गर्तेत अडकलोय मागचे 1-2 वर्ष, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी.